Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सैफन नदाफ. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ. महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ संकलक भारतीय मजदूर संघ या संघटनेच्या वतीनं दिनांक सात बारा दोन हजार बावीसपासून बेमुदत कामबंद आंदोलन केलेलं आहे. संप करण्याचं कारण कंत्राटदार मार्फत मागील वर्षाचा बोनस आणि बेकायदेशीररित्या बदल्या व कामगारावरून कमी करणे हे महावितरण अधिकारी ठेकेदाराला हाताशी पकडून करत आहेत. त्यामुळं कामगाराची मानसिक स्थिती बिघडलेली आहे. त्यामुळं मागील महिन्यात दुर्घटना ही घडलेली आहे. बदल्याच्या कारणामुळे भविष्यात दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यास महावितरण उपविभाग ई अधिकारी, अतिरिक्त कार कार्यकारी अभियंता हे जबाबदार राहतील. संपामध्ये सर्कल अध्यक्ष मोडक साहेब आणि ई उप अ, उपविभाग मधील सर्व कंत्राटी कामगार याचा सहभाग आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा, आमच्या चॅनलला पुढे वाढवा. विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
थ्री.
महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार महासंघ, मी स्वप्नील कोरे, जिल्हा अध्यक्ष. आज अ, महावितरणमध्ये आपल्या उपविभाग ई सब रिजनमध्ये अ, अद्याप बोन अ, दिवाळी होऊन दोन महिने झाले, अद्याप कंत्राटी कामगारांचा बोनस त्यांच्या खात्यावर टाकला गेलेला नाही आणि अधिकाऱ्यामार्फत कंत्राटी कामगारांचा अ, मनमानी बदल्या त्यांच्या मनाप्रमाणे अ, आपल्या उपविभागामध्ये हे चालू आहे. त्यामुळे मागील महिन्यामध्ये अशीच एक दुर्घटनाही घडलेली आहे. ह्यांनी अधिकाऱ्यांनी आपल्या कंत्राटदारांना हाताशी धरून ह्यांना मनमानी वाटेल तेथे कंत्राटी कामगारांचा तिथं बदल्या करत आहे आणि त्यांना कामावरनं काढून टाकत आहे. त्यामुळे आम्ही आज दिनांक सात सात बा सात बारा दोन हजार बावीस पासून आम्ही आज बेमुदत संपावर जात आहे. याचा अ, लवकरात लवकर महावितरण प्रशासनाने आमचा निकाल लावावा अशी मी महावितरण प्रशासनाकडे अजून एकदा मागणी करतो. आणि हा जर निकाल लवकरात लवकर नाही लागला तर आम्ही ह्याच्यापेक्षा मोठा तीव्र आंदोलन करू असं मी महावितरणला अ, सांगू इच्छितो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.